नमस्कार, माझं पुलप्रेम या ब्लॉगमध्ये मी नेहा भट तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत पुलंच्या मुलाखतीतला एक भाग, म्हणजेच एक गमतीशीर किस्सा आहे जो माझ्या पाहण्यात आला होता. लेखक आणि नाटककार वसंत सबनीस यांनी एका मुलाखतीत पुलंना विचारलं होतं, आपण पु.ल. देशपांडे असं नाव लिहिण्यापेक्षा पी देशपांडे किंवा डी पुरुषोत्तम असं नाव का लावत नाही? तेव्हा पुलं म्हणाले, माझ्या नावाविषयी मी खास विचार असा कधी केलाच नाही. शाळेच्या हजेरीवर जसं एकदा नाव लागलं तेच चालू राहिलं. माझा जन्म अधिक महिन्यात झाल्यामुळे पुरुषोत्तम असं माझं घवघवीत नाव ठेवण्यात आलं. ह्या महिन्याला धोंड्या महिनाही म्हणतात हा. नशीब नशीब माझं की असलं ठणठणीत नाव मला बिलगलं नाही. पण एक वेळ मी धोंडोपंत व्हायला तयार आहे, पण पी देशपांडे आणि डी पुरुषोत्तमचं मात्र नाव काढू नका. अहो, पी देशपांडे अशी अक्षरं जरी डोळ्यापुढे उभी राहिली तरी मी गळ्यात टेप टाकून हा साहेब लूज फिटिंग की टाईट असा प्रश्न विचारित उभा आहे असं मला वाटायला लागतं. आणि डी पुरुषोत्तम हा फार तर गुंटकल स्टेशनमध्ये असिस्टंट SM होऊ शकला असता, पण लेखक नाही. कधी कधी वाटतं आपलं नाव अरविंद, सुरेश वगैरे जरा गोंडस हवं होतं, पण अशा वेळी काही फारच अरविंद आणि सुलेश डोळ्यापुढे उभे राहतात आणि ती लेबलं माझ्या देहाला शोभली नसती हो, याची माझी मलाच खात्री पडते. माझ्या बारशाला जमलेल्या साळकाया माळकायांनी पुरुषोत्तम हे वाढत्या अंगाला आजन्म फिट्ट बसेल असं नाव शोधून काढलं. माझ्या लहानपणी बायका किती दूरवरचा विचार करीत होत्या बघा. असेच काही गमतीशीर किस्से, काही प्रसंगांचं सादरीकरण आणि पुलंबद्दलची माहिती पुढे तुम्हाला आम्ही देतच राहणार आहोत. खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका कसं वाटतंय ते. आणि तोपर्यंत हसा आणि हसवत राहा.